हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. मी आज करणार आहे लसूनी मेथी. चला तर मग करूया. मी एक जुडी लस म मेथीची घेतली आहे. मेथी स्वच्छ करून तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आता मसाले बघूया आपण. मी थोडे शेंगदाणे घेतले आहे, थोडी तीळ घेतले आहे आणि पंढरपुऱ्या डाळ्या देखील घेतल्या आहे. दोन कांदे, दोन तीन टोमॅटो आणि चार पाच हिरव्या मिरच्या देखील घेतल्या आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात. मेथीच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं. मी साधारण एक जुडीची मेथी दाखवते तुम्हाला. आता मेथी स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. रफली चॉप करा. त्यानंतर आपण मसाला दळूया. मी साधारण दोन चमचे शेंगदाणे घेतले होते. तीळ आणि पंढरपुरा डाळांपेक्षा शेंगदाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे आपल्याला. आणि हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला. आता डाळ्या देखील भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, त्यामुळे कमी भाजायच्या आणि त्यामध्येच तीळ टाकून देखील भाजायचं आहे आपल्याला. अगदी मंद गॅसवर कलर त्यांचा चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला. छान भाजल्यानंतर आपण हे काढून घेऊया. आता आपण लसूण देखील घेऊया. भाजीसाठी लसूण लागतो. लसूण हा प्र-, भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे आपल्याला. भाजीचे नावच लसूणी मेथी आहे, त्यामुळे लसूणची क्वांटिटी आपल्याला जास्त ठेवायची आहे. आता लसूण मी चॉप करून घेते. हवं तर तुम्ही चाकून देखील चॉप करू शकता किंवा पेस्ट देखील करू शकता, पण तुकडे छान लागतात ह्या भाजीमध्ये, त्यामुळे मी चॉपच करून घेणार आहे. आता त्या कढईत भाजल्या, मसाला भाजला त्याच कढईत आपण तेल घ्यायचं आहे तीन चमचे साधारण, आणि त्यामध्ये आपण चॉप केलेला अर्धा लसूण टाकायचा आहे. खूप टेस्टी बनते ही भाजी आणि हिवाळ्यात मेथी खूप छान मिळते, म्हणून नक्की ट्राय करा तुम्ही. लसूण आपला छान गुलाबी रंग झाला परतला की आपण त्यामध्ये मेथी धुतली, स्वच्छ धुतलेली आणि कापलेली मेथी टाकणार आहोत. या प्रकारे मेथी छान कापून घ्यायची आपल्याला, परतून घ्यायची आहे आपल्याला. आता मेथीला इथे पाणी सुटणार आहे. मी यामध्ये मीठ देखील वापरणार आहे मेथीमध्ये. मी दीड चमचा साधारण मीठ टाकलं आहे. मीठ थोडं कमी टाकायचं आहे आपल्याला, कारण की आपल्याला पुन्हा भाजीत मीठ देखील वापरायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मेथीला पाणी सुटते, ते पाणी सगळं ड्राय होऊ द्याय होऊ द्यायचं आहे आपल्याला. ही रेसिपी चवीला अप्रतिम बनते. मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा लसुनी मेथी. मेथीची भाजी आपण अनेक प्रकारे बनवतो, पण ह्यावेळेस या प्रकारे बनवून बघा. तर बघा किती छान पाणी सुटलं आहे मेथीला. ते सगळं ड्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. ते ड्राय होतं तोपर्यंत आपण कांदे कापून घेऊया. मी दोन कांदे घेतले साधारण. ते दोन्ही कांदे आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. देखील आपली छान ड्राय होते बघा, ते पाणी आटतंय मेथीमधलं.
तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. आता मी दोन टोमॅटो घेतले आहेत. ते टोमॅटो देखील आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. टोमॅटोची साईज छोटी होती म्हणून दोन घेतले, मोठा टोमॅटो असेल तर एकच घ्या. आता आपली भाजी देखील ड्राय झाली, आपण काढून घेऊया भाजी. इथे जास्तीचे भांडे भरायचे नाही आपल्याला, याच कढईत आपण भाजी करूया. भाजी काढल्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे तेल वापरणार आहे. तेल थोडं कमीच वापरा, कारण की आपण मेथी शिजवताना देखील तेलाचा वापर केला आहे. तेल काप तापलं की आपण त्यामध्ये बारीक केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. इकडे मी एका मिक्सरच्या भांड्यात दोन इंच अद्रक आणि आपण चॉप केलेला लसूण आणि हिरवी मिरची यांचं वाटण करून घेणार आहे. अग-, अगदी दरदरीत वाटण करायचं आहे आपल्याला. कांदा परतत असताना मी पुन्हा एक चमचा मिठाचा वापर करणार आहे. लक्षात असू द्यायचं, इथे मीठ बेताचं वापरायचं आहे आपल्याला, कारण की आपण मेथी शिजवताना पण मिठाचा वापर केला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट देखील टाकायची आहे आपल्याला यामध्ये, कांद्यामध्ये. खूप छान सुगंध दरवळत आहे मंडळी घरामध्ये. आता आपण भाजलेली शेंगदाणे, डाळ्या आणि तीळ यांचं एकत्रित वाटण करून घेणार आहोत कोरडं. त्यानंतर पुन्हा पाणी टाकून ते वाटण फिरवून घ्यायचं आहे. असे केल्याने छान पेस्ट तयार होते भाजीला. बघा या प्रकारे हॉटेलमध्ये हाच मसाला वापरला जातो, म्हणून ही लसूणी मेथी खूप टेस्टी लागते. आता तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझी रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अद्रक लसूण परतल्या परतल्यानंतर मी टोमॅटो देखील टाकला भाजीमध्ये आणि पाच ते सात मिनटं मी झाकण ठेवून दिलं टोमॅटो छान शिजण्यासाठी. टोमॅटो शिजला की आपण त्यामध्ये कोरडे मसाले वापरूया. मी दोन चमचे धना पावडर वापरली, एक अर्धा चमचा हळद वापरणार आहे आणि साधारण दीड चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे आणि एक चमचा मी माझा घरगुती मसाला वापरणार आहे. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील वापरू शकतात. मसाला टाकल्यानंतर मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये कांद्या आणि टोमॅटोबरोबर. मसाला परतला की आपण त्याच्यावर थोडं झाकण ठेवूया पुन्हा. प्रथम पाणी टाकायचं आहे आपल्याला, गरम पाणी. पाणी अगदी कमी वापरायचं आहे आपल्याला. ही भाजी थोडी दाटसर छान लागते ग्रेव्हीमध्ये. थोडे पाणी टाकून हा मसाला आपल्याला झाकून द्यायचा आहे. असे केल्यास मसाला छान शिजला तो जळत देखील नाही, भाजीला तरी छान येते. बघा किती छान दिसते. आपला मसाला देखील छान झाला आहे रेडी.
आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ते देखील टाकणार आहोत. ही ग्रेव्ही टाकल्यास अगदी रिच टेस्ट येते भाजीला, खूप छान होते. लसूणी मेथी अगदी हॉटेलसारखी होते. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मेथी मिळते, छान हिरवीगार, ती देखील स्वस्त मिळते, म्हणून ही भाजी नक्की ट्राय करा तुम्ही. आता आपण यामध्ये शिजवलेली मेथी देखील वापरणार आहोत. वाटण परतल्यानंतर मेथी टाकल्यानंतर भाजी हलवून घ्यायची आहे पुन्हा ना पुन्हा आपल्याला एकदा. आता आपण येथे गरम पाण्याचा वापर करणार. ज्या भांड्यात मी शेंगदाण्याचं वाटण केलं त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे मी आणि कोमट पाणी घेतलं आहे, ते आपल्याला या भाजीत टाकायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, ग्रेव्हीमध्ये करायची ही भाजी छान. पाणी टाकल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया मस्त. अगदी सात ते आठ मिनटं मी झाकण ठेवलं होतं. बघा छान उकळ आली भाजीला, छान टेक्स्चर देखील आलंय बघा, क्रीमी दिसते आपली भाजी. यामध्ये काही ठिकाणी मलाईचा देखील वापर होतो, पण मला मलाईचा टेस्ट आवडत नाही ह्या भाजीमध्ये, अशीच छान लागते ही भाजी. तुम्ही मलाईचा देखील वापर करू शकतात. आता या भाजीला आपल्याला वरून फोडी फोडणी घालायची आहे तुपाची. येथे ह तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बटर देखील वापरू शकतात, पण मी गावरान तुपाची फोडणी घालणार आहे. मी एक चमचा तूप घेतला आहे, त्यामध्ये मी एक चमचा जिरं वापरणार आहे. असे केल्यास फोडणी दिल्यास खूप टेस्टी येते भाजी. आणि त्यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या उभ्याच मोठ्या टाकल्या आहेत. फोडणी तडतडली की आपण या भाजीवर टाकणार आहोत. भाजीचे फ्लेम मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. बघा किती टेस्टी दिसते आपली भाजी, वास देखील खमंग येतोय घरामध्ये. ही भाजी आपण चपाती, नान, पराठ्यांबरोबर खाऊ शकतो. कशी वाटली मंडळी माझी रेसिपी? आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.